श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामीआहेत या चॅनलवर स्वागत आहे. घराचे स्वप्न पूर्ण होईल, फक्त करा छोटा आणि सोपा उपाय. जर तुमच्या कुंडलीत चंद्र कमजोर असेल तर तुम्ही संपत्ती निर्माण करू शकणार नाही. तसेच जर तुमच्या कुंडलीत दुर्बल असेल, म्हणजेच 12व्या किंवा 6व्या भावात बसला असेल तर तो कधीही आपली संपत्ती निर्माण करू शकणार नाही. स्वतःचे घर, तुमच्याकडे कितीही पैसे असले तरी जेव्हा मंगळ आणि चंद्र एकत्र येतात तेव्हा व्यक्तीकडे अतुलनीय संपत्ती असते. म्हणजेच मंगळात चंद्राचा समावेश कसा करायचा? ज्या व्यक्तीच्या कुंडलीत असा योग असेल त्याचे चांदीच्या खिळ्याने घराचे स्वप्न पूर्ण होईल. कडुलिंबाच्या झाडात चांदीचा खिळा गाडा, गाडण्यासाठी लाकूड वापरा. कडुलिंबाचे झाड मंगळाशी संबंधित आहे, त्यामुळे येथे मंगळ आणि चंद्र एकत्र आणून आपण आपल्यातील हा दोष दूर करू शकतो. हे उपाय कोणत्याही तृतीया तिथीला करता येतात. या छोट्याशा उपायाने तुमचे घराचे घर बांधण्याचे स्वप्न पूर्ण होईल. तर नक्कीच हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.